छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या निषेधार्थ समस्त शिवप्रेमी आक्रमक. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये 2023च्या नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. मात्र एक वर्षाच्या आतच तेथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे संपूर्ण भारतात संतापाची लाट पसरली आहे. मिरजेत समस्त शिवप्रेमींनी निषेध व्यक्त केलाय. मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शिवभक्त मोठ्या संख्येने जमले. यावेळी निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी कॉम्रेड अमृतराव सूर्यवंशी, सचिन जाधव, चंद्रकांत मैगुरे, बाळासाहेब निपाणी पाटील, धनराज सातपुते, महादेव हुलवान, शकीरा जमादार, शिवराज पवार, मोहन चव्हाण, राजू चव्हाण, रोहित शिंदे, संतोष जाधव, संतोष माने, प्रशांत चव्हाण आणि नितीन झमके उपस्थित होते.
करते. काल मालवण शेजारी राजकोटमध्ये जी दुर्घटना घडली, तो भारताच्या इतिहासातील स्वातंत्र्यप्राप्तीनंतरची एक अभूतपूर्व दुर्घटना आहे. अत्यंत बेजबाबदारपणे या व्यवस्थेनं अत्यंत घाईगडदीनं शिल्पशास्त्राचा अभ्यास न करता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोट येथे उभा केला. या पुतळ्यासाठी जी आवश्यक माहिती घ्यायला पाहिजे, ज्या तंत्रज्ञाना विचारून हे सगळं करायला पाहिजे, हे काहीही न करता निव्वळ घाई गडबडीत समोर काही उद्दिष्ट ठेवून, निवडणुका असतील किंवा आणि काही राजकीय हेतूने प्रेरित होऊन 3 महिन्यामध्ये हा पुतळा बनवलेला आहे. आणि तो पुतळा एक 15 फुटी चबुतऱ्यावर 28 फूट उंचीचा पुतळा कोणत्याही प्रकारचं शास्त्राचं फॉलो न करता उभा केलेला कालच्या वाऱ्यामध्ये पडला असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. वास्तविकरित्या पुतळा उभा करत असताना जी आवश्यक काळजी घ्यायला पाहिजे होती ती यांनी घेतलेली नाही. भारतातील महापुरुषांच्या बाबतीत अशा जर घटना घडत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि आज केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, एकमेकावर जबाबदारी ढकलण्याचं काम करतायत ते. महाराष्ट्र शासन म्हणतं की नौदलाची जबाबदारी होती, नौदल म्हणतं की यांनी हे काम केलं महाराष्ट्र शासनानं. अशा प्रकारची टोलवाटोलवीची उत्तरं दिली जातात, हे लांछनास्पद आहे. आणि म्हणून <clears throat> तमाम शिवप्रेमीच्या वतीनं आम्ही या घटनेचा धिक्कार करतोय, जाहीर निषेध करतोय आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा या भारतामध्ये घडू नयेत अशी मागणी करतोय आम्ही. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड भारताची अस्मिता आहे आणि म्हणून पुन्हा आमची शासनाकडे मागणी आहे, जो पुतळा काल पडलेला आहे तो पुतळ्याचं पुनर्निर्माण ताबडतोब करावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ते पुनर्निर्माण व्हावं अशी आमच्या सर्व शिवप्रेमीची मागणी आहे, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतोय, शासनाला ती विनंती करतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वप्रथम जो राजकोटवरती जे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक जो काल पडलेला आहे, त्या जो कोणी दोषी असेल त्या सर्व सर्व दोषींचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण रायगड असू दे, राजगड असू दे, राजकोट असू दे, सिंधुदुर्ग किल्ला असू दे, एक देखील त्याचं दगड पडलेलं नाही. परंतु 8 महिन्यात पंतप्रधानाच्या हस्ते उद्घाटन करून ते स्मारक पडतंय म्हणजे अतिशय निंदनीय गोष्ट आहे. असं अखंड भारतात कधी घडलं नाही, परंतु या या सरकारनं जे कृत्य केलेलं आहे ते अतिशय चुकीचं केलेलं आहे आणि याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमलेला आहे आणि त्याचा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये जे कोणी दोषी असतील त्या सर्वांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी असा एक इतिहास लिहिलेला आहे, जो कोणी दोषी असला किंवा आई बहिणीकडे बघितलं त्याचा हात पाय चाटत होते, परंतु असलं हे सरकार आजकाल राहिलं नाही. ठेकेदार म्हणजे नुसता पैसे घेणे आणि स्वतःचं काम चालवणे एवढंच बघितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदार असू दे, जो कोणी अधिकारी असू दे, यांच्यावर जर कारवाई केलं नाही तर आम्ही गप्प बसणार नाही. त्या ठेकेदाराला झोडपून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
येथील राजकोट किल्ल्यावर 8 महिन्यापूर्वी घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी पुतळा उभा करण्यात आला. त्या पुतळ्याचं काल तो पुतळा कोसळला. त्या पुतळा कोसळल्यानंतर ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की 45 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यामुळे हा पुतळा पडला. दुसऱ्या बाजूला सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणतायत की हा पुतळा गंजला असेल त्यामुळं पडला असेल. त्या रवींद्र चव्हाणांना एवढी अक्कल पाहिजे की हा पुतळा ब्रॉन्झचा बनवला जातो. ब्रॉन्झ हा धातू असा असतो की ज्याच्यामध्ये ऊन, वारा, पाऊस याचा काहीही परिणाम होत नाही आणि अशा परिस्थितीत तो पुतळा पडलाय. हा सदोष कृती झालेली आहे ह्या शासनाच्या वतीनं. ह्या शासनाचा मी मिरजेतील सर्व पुरोगामी संघटनेच्या वतीने निषेध नोंदवतो आणि जे दोषी आहेत ते महाराजांच्या न्यायाप्रमाणे त्यांना हत्तीच्या पायाखाली दिली पाहिजे अशी मागणी मी या ठिकाणी करतो.
नालायक शासनाचा धिक्कार असो. नालायक शासनाचा
धिक्कार असो.